प्राचार्य आणि माननीय उपप्राचार्य आणि इथे जमलेल्या माझ्या सर्व विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आज आपला शेवटचा दिवस आहे अँटरप्रिनरशिप अवेअरनेस कॅम्पचा. त्यामुळं थोडं वाईट वाटतंय, पण म्हणजे कॅम्प चांगलाच होता. वरून आपला सर्वात पहिल्या दिवशी आपले जे तात्यासाहेब जिवडे सर आले होते, वरून आपले दिलावर सय्यद सर आले होते. त्यांनी आपल्याला एवढं मोलाचं मार्गदर्शन केलं की त्याला काही म्हणजे व्यक्तच करता येणार नाही. त्यानंतर त्यांनी आम्हाला उदाहरण दिलं की तुम्ही एका एका एक कागद तुम्ही किती महागपर्यंत विकू शकता. मुलांनी सांगितलं की पाचशेपर्यंत, सहाशेपर्यंत. सरांनी तो दहा हजार विक दहा हजारपर्यंत विकण्याचा सांगितलं की आपण तो त्याच्यामध्ये वेगवेगळं लोकांना सेवा देऊन आपण तो दहा हजारपर्यंत विकू शकतो. त्यानंतर दुसऱ्या दिवशी आले होते आपले वाघ सर. वाघ सरांचं पाहिलं तर त्यांनी दुधा दूध उत्पादन आणि त्याच्याबद्दल सरांना जास्त माहिती आहे. त्यांनी त्याच्यामध्ये सांगितलं की दुधाचा भाव इतका इतका असतो. त्यानंतर अजून त्यांनी सांगितलं की सरकारच्या योजनांमधून त्यांनी दोनशे कोटी घेऊन वरून त्यांचा जो सबसिडीमधून त्यांना दोनशे कोटी मिळाली, त्यांच्यामधून त्यांनी एक मोठा व्यवसाय सुरू केला. दोनशे गायापासून तर तो दुसऱ्या देशापासून गाई गा गाईचे इंजेक्शन आणण्यापासून त्यांनी महत् महत्त्वाचं मार्गदर्शन केलं. त्यानंतर आज आलेले आपले हर्षद सर, त्यांनी त्यांनी मोलाचे मार्गदर्शन केले. आम्हाला माहिती पण नव्हतं की TENDER म्हणजे काय असतं, पण आजपासून TENDER पण टेंडरबद्दल थोडी माहिती घेणं सुरुवात करतोय मी पण. आणि एवढं बोलून मी माझं भाषण संपवतो. धन्यवाद.
दोंडे स्नेहल.